नोकरी संधी उपलब्ध केल्या पाहिजे बारामती तालुक्यात. नोकरी सं संधी खूप अ, बेरोजगार मुलं आहेत सध्याला बारामती तालुक्यात.
ती निवडणूक नक्कीच अ, आता लोक भावनिकतेच्या दृष्टीने बघतात परंतु विकास हा शाश्वत असतो.
ह्या साहेबांनी आणि दादांनी भरपूर आम्हाला करून ठेवले. त्यांच्याबद्दल काय येडवाकडं तक्रार बोलायची गरजच नाही.
मग ते आता वाईट प्रसंग आलेला दिसतो कारण बाजारात बिजारात ते पंधरा वर्ष झालं आता मी पण मतदार आहे पण मला इथनं मला कधी या रस्त्याला पण दिसलं नाही आणि आता काल बघितलं तर ते आठवड्या बाजारात पण होत्या.
सुनेत्रा वहिनींचं कार्य एक नंबर कार्य आहे. शंभर टक्के सुनेत्रा वहिनीच निवडून येणार.
अपेक्षा हीच असेल आमच्यासारख्या मतदारांची की जो विकास होतोय आत्ता झालेला आहे तो थांबता कामा नये.
नमस्कार, आज माझ्यासोबत आहेत ते मतदार, म्हणजे पहिल्यांदाच हे मतदान करणार आहेत. तर आपण त्यांना विचारूया की त्यांचं मतदान करण्याविषयी त्यांचं मत काय आहे. मला सांगा की तुम्ही मतदान पहिल्यांदाच मतदान करणार आहे, याच्या अगोदर मतदान केलेलं आहे का?
त्याच्या अगोदर मी मतदान केलं नाही.
तुम्ही पहिल्यांदाच मतदान करणार आहे. तर पहिल्यांदाच मतदान करणार आहे तर तुम्हाला काय वाटतं की लोकप्रतिनिधींनी तरुणांसाठी काय काय केलं पाहिजे?
नोकरी संधी उपलब्ध केल्या पाहिजे बारामती तालुक्यात. नोकरी सं संधी खूप अ, बेरोजगार मुलं आहेत सध्याला बारामती तालुक्यात. त्यांना नोकरी संधी उपलब्ध झाल्या पाहिजे एवढंच.
अं, तुम्हाला काय वाटतं की कोण तुम्हाला या नोकरीच्या संधी उपलब्ध करून देऊ शकतो?
अपेक्षा दोन्ही पण आहेत जे येईल ते.
अं, तुम्हाला काय वाटतं की जे बारामती मतदारसंघामधील जे लोकप्रतिनिधी आहेत ते तरुणांच्या इच- तरुणांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करू शकतील का?
हा त्यांनी प्रयत्न केला तर सगळ्यांसारखं होणार ना मनासारखं.
ते म्हणजे कोण कोण करू शकते असं वाटतं तुम्हाला
मतदार आता जी निवडून येतील ती आता.
तू तरुण म्हणून नक्की तुम्हाला काय वाटतंय सांगा.
कोणी निवडून आले तरी फक्त त्यांनी विकासच करावा आमच्या अपेक्षा आहे, बाकी काही नाही. तरुणांसाठी काय जास्तीत जास्त करता येईल ही अपेक्षा आहे आम्हाला.
अं, बारामती मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने विकास कोण करते असं तुम्हाला वाटतं?
अजितदादाच अजितदादा.
अजितदादांनी विकास कामं केलेली एक दोन विकास कामं सांगू शकाल का तुम्ही?
ठीक आहे रस्त्याची कामं असतील किंवा शिक्षणाची सोय अं, बस आहेत येण्या जाण्याची सुविधा विद्यार्थ्यांसाठी म्हणजे बऱ्याच अशा आहेत म्हणजे अं, सुविधा गरिबांसाठी गोरगरिबांसाठी सुविधा केल्या आहेत विद्यार्थ्यांसाठी यासाठी म्हणजे बऱ्याच सुविधा आहेत. कॉलेज वगैरे चालू केले शिक्षण सुविधा विद्यार्थ्यांसाठी केल्या त्यांनी.
अ, baramati loksabha मतदारसंघामध्ये अ, जो विकास जो आहे तो विकास पूर्ण महाराष्ट्र बघतोय. हे बारामती तालुका जो आहे तो विकासाच्या दृष्टीने राज्यात एक नंबरचा टॉपचा तालुका आहे. अ, दादांची दूरदृष्टी असते की कोणतंही काम करायचं म्हटलं तर गेले त्या पन्नास वर्षाचा दादा विचार करतात. त्यामुळं बारामतीमध्ये भरपूर विकास अजितदादांच्या माध्यमातून झालेला आहे.
अं, तुम्हाला काय वाटतं की यावेळीची जी निवडणूक होणार आहे ती विकासाच्या नावाखाली होईल का भावनिकतेच्या नावाखाली?
नाही यावेळेसची निवडणूक नक्कीच अ, आता लोक भावनिकतेच्या दृष्टीने बघतात परंतु विकास हा शाश्वत असतो. भावनिकता ही तात्पुरती असते परंतु जर विकास करायचा असेल तर अ, आपल्याला लांबचं पुढचा विचार करावा लागेल आणि अ, सध्या विकासाचा एकमेव महामेरू म्हणजे तुर्तास अजितदादांना पर्याय नाही. त्यामुळे ही निवडणूक तर अ, विकासाच्या मुद्द्यावर होण- होणार आहे.
आता तुम्ही म्हणाला की अजितदादा साहेबांनी विकास केलेला आहे परंतु बरेच जणांचं जी जुनी जाणती लोक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की माननीय पवार साहेब यांच्यामुळे बारामती अ, मतदारसंघाचा विकास झाला याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, पवार साहेबांचं जे योगदान आहे ते काय नाकारून चालणार नाही. त्यांनी ते- तर ते योगदान त्यांचं महत्त्वाचं आहे, त्यांनी केलेच. परंतु त्या इमारत बांधण्याच्या नुसता पाया आणि त्या पायावरती एक मोठा डोलारा उभा करणं ते पण महत्त्वाचं आहे. साहेबांनी पाया जरी घातला असला तरी त्या पायावरती दादांनी मोठा डोलारा उभा केला, टोलेजंग इमारत उभा करण्याचं काम दादा करतायत.
अ, मला सांगा यावेळची जी निवडणूक होणार आहे ती एकतर्फी होईल का काटेकी टक्कर होईल?
अ, सध्या तरी ते अ, लोकांचा जर जनरल विचार केला तर असं वाटतंय की ती निवडणूक काटेकी टक्कर होईल. मात्र जशी जशी निवडणूक येईल तस तसं अ, अजित पवारांच्या बाजू बाजूनं वातावरण थोडंसं बदलू लागेल आणि अ, चांगला निकाल दादांच्या कडून लागण्याची शक्यता आहे.
अ, दादा नमस्ते, मला सांगा बारामती मतदारसंघामध्ये जो विकास झालेला आहे तो विकास कुणी केला आहे आणि कशा प्रकारे विकास झाला आहे काय सांगू शकाल?
पहिल्या स्टार्टला sharadpawar साहेब आहेत ना, त्यांनी भरपूर बारामतीला दिले आहे आणि जुने ते खासदार आमदार हे चांगले आहेत ते, त्याच्यामुळं आणि नंतर अजित पवारांनी बारामतीत शान वाढवलेले आहे.
आता हे तुम्ही बारामतीबद्दल बोलला तर तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहता, तर ग्रामीण भाग भागामधील सुविधा या पूर्ण केलेल्या आहेत का लोकप्रतिनिधींनी तुम्हाला काय वाटतं?
भरपूर आहे त्यांनी परवा सांगितले, पेपरला वाचलं की पाऊस पडेपर्यंत कॅनल सुरूच राहणार आहे, म्हणजे शेतकऱ्यांना कुठली अडीअडचण भासणार नाही असं आहे. आणि भरपूर कामं केल्यात, रस्त्याची कामं केल्यात, ओढ्याचे पूल बांधलेले आहेत, संपूर्ण एक चांगले रस्ते रुंदीकरण केलं आहे दादांच्या ह्याच्यात असं आहे.
अ, मी दादांना प्रश्न विचारू इच्छितो की तरुणांच्या हाताला रोजगार निर्माण झालेला आहे का किंवा शेतकऱ्यांसाठी लोकप्रतिनिधी काय करत आहेत?
अहो ह्या साहेबांनी आणि दादांनी भरपूर आम्हाला करून ठेवले, त्यांच्याबद्दल काय येडवाकडे तक्रार बोलायची गरजच नाही.
अ, काय काय कामं केले तुम्ही सांगू शकाल?
अवश्य काय सगळी कामं केलेत पाणी केले रस्ते केलेत लाईटी केले सडका केल्या नाही तिथं काय सगळी सुविधा केली काय आणि ह्यांनी करायचं आमच्या चिकार केली त्यांनी.
अ, तुम्हाला काय वाटतं दादा की अ, लोकप्रतिनिधींनी शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने काम केलेलं आहे का
भरपूर चांगलं केलेलं आहे दादांनी तर भरपूर चांगलं केलेलं आहे. सगळ्या संस्था त्यांच्या ताब्यात त्यांचं कामच चांगलं आहे एक नंबरचं काम आहे म्हटलं तरी चालेल.
नाही इथं जर बघितलं तर सगळं दादांचंच राज्य चालणार, दादांशिवाय इथं विकास होऊ शकत नाही. इकडे तर आता काल बी आठवडे बाजारात आलत्या, पण त्यांच्या आता वाईट प्रसंग आलेला दिसतोय, कारण बाजारात बी लागते पंधरा वर्ष झालं, आता मी पण मतदार आहे, पण मला इथनं मला कधी या रस्त्याला पण दिसलं नाही. आणि आता काल बघितलं तर ते आठवडे बाजारात पण होत्या. म्हणजे दादा शंभर टक्के दगड जरी उभा केला तर ती खासदार तेच होणार.
कसा तर दादांमुळे झाला आहे
अ, काय काय विकास झालाय
सगळाच झाला आहे बारामतीत पूर्ण.
तरुणांच्या हाताला रोजगार आहे का
हाय हाय.
मग यावेळेसची निवडणूक नक्की कोणत्या आधारावरती लढली जाईल विकासाच्या नावावरती का अ, भावनिकतेच्या
कसा.
विकासाच्या.
अतिशय उत्कृष्ट उत्कृष्ट प्रकार प्रकारचा विकास झाला आहे बारामतीत. दुसरा पुणे जिल्हा म्हणलं तरी काय वाटणार नाही बारामतीला, नाही का? अजितदादा असतील, पवार साहेब, सगळ्यांनी मिळून विकास केलाय, नाही का? बारामतीत आल्यासारखं आल्यावर असं पुण्याला कमी पडेल असं बारामती वाटतं. जिकडं जाईल तिकडं, नाही का, मस्त केलं एकदम.
सुनेत्रा वहिनींची चर्चा आहे, नक्की मग सुनेत्रा वहिनींचं कार्य कसं आहे?
सुनेत्रा वहिनींचं कार्य एक नंबर कार्य आहे आणि शंभर टक्के सुनेत्रा वहिनीच निवडून येणार.
एक तरुण मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की तरुणांसाठी दादांनी काय काय केलं पाहिजे?
म्हणजे बाकीचं सगळं आहे, फक्त शिवाजी महाराजांचं मोठं हे झालं पाहिजे स्मारक, शिवस्मारक. बाकी सगळे बारामतीत.
अं, दादा तुम्हाला काय वाटतं मतदार म्हणून तुम्ही काय सांगू इच्छिता
दादा फक्त दादा. बारामती मतदारसंघाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आत्तापर्यंत जो काय विकास आहे तो समाधानकारक आहे. म्हणजे शिक्षण क्षेत्राचा असो, इतर काही कंपनीज असो, एम आय डी सी बाबत असो किंवा शा शा शाळा कॉलेज किंवा रस्ते, हे जे काही समाज सुधारणा आहे त्या बऱ्यापैकी झालेल्या आहेत. म्हणजे
अं, तुम्ही ज्या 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 सुधारणा सांगितल्या जो जो विकास सांगितला तो कोणी केला असं तुम्हाला वाटतं?
आत्तापर्यंत तर अं, बघा अजितदादा आहे ते आमदार आहेत सुप्रियाताई सुळे आहेत, त्या खासदार आहेत तर जेणेकरून हे बहीण भावच आहेत तर ह्या दोघांच्या कारकिर्दीमध्ये अं, भरपूर काही सुधारणा झाल्यात बारामती मतदारसंघाच्या.
अं, येणारी जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये जनतेचा कौल नक्की कोणाच्या बाजूने असू शकतोय
आता तर असं सांगणं कठीण आहे बरं का, कारण आता हे एकाच घरातले दोन उमेदवार असल्यामुळे आमच्यासारख्या मतदारसमोर चांगलाच पेच पडलाय की नक्की मत द्यायचं कुणाला, नाही का? पण कुणी असो, अपेक्षा हीच असेल आमच्यासारख्या मतदारांची की जो विकास होतोय आत्ता झालेला आहे तो थांबता कामा नये, म्हणजे तो अधिकाधिक विकास व्हावा, अं, गरजूंना व्यवसाय मिळावे जे शिक्षित आहे उच्च शिक्षित आहे त्यांना नोकरी मिळावी.
अं, धन्यवाद दादा तुम्ही तुमचं मत अं, मांडलं अं, आता आपण पाहिलं की माळेगावमधील जनतेचं जनतेच्या मनामध्ये काय चाललंय त्यांचा बारामती मतदारसंघांविषयी संघाविषयी त्यांचं मत काय आहे हे आपण जाणून घेतलं आणि हे सगळं आपण पाहू शकता tumch_kay_tharalay या युट्यूब चॅनलवरती.